रक्षाबंधन म्हणजे केवळ राखी बांधण्याचा सण नाही, तर समाजामध्ये प्रत्येक स्त्रीमध्ये माझी बहीण पाहण्याची जाणीव निर्माण करून तिचे रक्षण करण्याचा संकल्प घेण्याची ही वेळ आहे. समाजामध्ये अशी भावना रुजली तर महिला सुरक्षिततेसाठी कॅन्डल मार्च करण्याची वेळच येणार नाही, असे उद्गार ब्रह्मकुमारी ईश्वरीय महाविद्यालयाच्या बोपोडी सेवा केंद्राच्या प्रमुख ब्रह्मकुमारी लक्ष्मी दिदी यांनी काढले. ब्रह्मकुमारी ईश्वरीय महाविद्यालयाच्या वतीने तिरुपती गार्डन विश्रांतवाडी येथे 700हून अधिक पेंटर कामगार बांधवांसोबत अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन साजरे करण्यात आले. यावेळी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमात ब्रह्मकुमारी लक्ष्मी दिदी यांच्यासह बेन्झर पेंट्सचे संचालक प्रदीप अगरवाल, उद्योजक अनिल अगरवाल आदी मान्यवर उपस्थित होते.
रक्षाबंधनानंतर प्रत्येक बहिणीला भाऊ काहीतरी देत असतो आणि आज या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम अनिल अगरवालजींनी त्यांच्या सगळ्या साथी पेंटर भाऊ बहिणींसाठी आयोजित केलेला आहे. तर या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रत्येक आमच्या या बंधू भगिनींना हे राखी ईश्वरीय रक्षासूत्र बांधून या सर्वांकडून काहीतरी ओवाळणी म्हणून नक्की घेणार आहोत. परंतु या ठिकाणी जी ओवाळणी आम्हाला भगिनींना नसून परंतु ईश्वराला साक्षी ठेवून जी ओवाळणी प्रत्येकाला द्यायची आहे, ती ओवाळणी म्हणजे तुमच्या जेबमध्ये काय आहे ते तुम्हाला बघायची गरज नाही आहे, परंतु तुमच्या जीवनात अशा कोणत्या गोष्टी आहेत की जे तुमच्यासाठी, तुमच्या परिवारासाठी नुकसानकारक आहेत, तुम्हाला एकमेकांपासून दूर नेत आहे, तुमच्या जीवनाच्या शांतीला भंग करत आहे, अशा गोष्टी. आणि अशा गोष्टी काय असू शकतील? एखादं तुमचं काहीतरी व्यसन असेल, तुमच्यामध्ये काहीतरी एखादे वाईट संस्कार असतील, कुठला तरी व्यभिचार असेल, तर अशा कुठल्या तरी नकारात्मक गोष्टींचा आज या ठिकाणी ओवाळणी म्हणून दान आम्ही घेणार आहोत आमच्या या सगळ्या पेंटर बंधू भगिनींकडनं. मग ते तंबाखूचं व्यसन असेल, दारूचं व्यसन असेल, विडी किंवा सिगरेटचं व्यसन असेल. आणि मी आशा करते की नक्कीच आमचे हे पेंटर बंधू भगिनी आज इथं हे ईश्वरीय रक्षासूत्र बांधून घेऊन ही ओवाळणी मोठ्या मनाने आमच्या भगिनींच्या पदरात टाकतील, आशा व्यक्त करते आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देते. ओम शांती.
तर तेच दीदींना बोलायचं हेच आहे की रक्षाबंधन जे कमर्शियलरित्या चाललं आहे ते आपण आध्यात्मिक परत कसं आणू शकतो
ते दीदीच्या माध्यमातून आम्ही लोकांना सांगू इच्छितो. आणि जेवढे पण लोकांचे विकार आहेत, आज प्रत्येक माणसात काही ना काही विकार आहेत, पण त्याला ते विकार आहेत त्याची जाणीव नाही, तर ते दीदी त्यांना सांगतील तर त्यांना ते कळेल. बस हाच आमचा एक मोटो आहे. सगळ्यांनी खुश राहावा, व्यसनमुक्त राहावं, त्याच्या हा आमच्या प्रोग्रामचा मेन ध्येय आहे.
ऑर्गेनाइज केला है कि काय क्या बोलोगे आप?
मैं प्रदीप अग्रवाल, संचालक ऑफ बेंजर पेंट्स, पुणे.
हाँ,
मेरा आज का जो हमारा जो आज का ये प्रोग्राम है, ये हमने इसलिए रखा है कि एक तो रक्षाबंधन का अवसर है, दूसरा क्या है, ये रक्षाबंधन पे हमारे ब्रह्म कुमारी की लक्ष्मी दीदी जी से सबको राखियाँ बंधवाई जाएंगी और सबसे एक वचन लिया जाएगा कि आप कोई भी नशा मुक्ति ये सब कुछ नहीं करेंगे, सिगरेट पीना, कुछ भी खाना पीना, ये सब कुछ छोड़ेंगे। ऐसा एक इन लोगों से वचन लिया जाएगा। और हमें थोड़ा अपना बिजनेस का भी वो करना था, इसलिए हमने ये सब ये प्रोग्राम रखा है रक्षाबंधन के अवसर पर।
तो ये कैसे सुझा आपको कि अरे बिजनेस और ये ओम शांति भी साथ?
हाँ, इसमें हमारे अनिल अग्रवाल जी की सबसे महत्वपूर्ण भूमिका है और हमारे राजेश अग्रवाल जी हैं, ये दोनों का बहुत इसमें सहयोग है। सब प्रोग्राम इन्होंने ही पूरा करवाया है, हमने कुछ नहीं किया है, हम तो केवल खड़े हैं।
ते पेंटचं काय वैशिष्ट्य आहे?
ये पेंट की खासियत एक ही लाइन में शॉर्ट में बताइए।
हाँ, कम रेट अच्छी क्वालिटी, ये हमारे पेंट की खासियत है। दूसरा एक चीज़ और मैं बोलना चाहूँगा, किसी भी मंदिर को, किसी भी धर्मशाला को कभी कोई पेंट लगता है तो नो प्रॉफिट नो लॉस, ना नफ़ा ना टोटा, इसके ऊपर मैं देता हूँ और देता रहूँगा जब तक मेरा चलेगा।
Thank you.